नमस्कार. आज पुरंदर तालुक्यामध्ये आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महासंसदरत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचा दौरा झाला आणि या दौऱ्याचा मुख्य विषय होता आळंदी ते पंढरपूर पालखी मार्ग, याच्यावर असणाऱ्या लोकांच्या अडचणी, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, मालवाहतूक असेल, काही रस्ते पास रोड असतील, याच्यासाठीच्या त्या ठिकाणी प्रमुख विषय होते.
प्रांजलला सांगा, प्रांजलला प्रांजलचं बोलणं करून द्या, प्रांजल कोऑर्डिनेटर.
ताईंनी ऑन the side जाऊन ते विषय पाहिले, समजून घेतले साईडवर जाऊन आणि त्यानंतर अधिकाऱ्यांच्या बरोबर या ठिकाणी चर्चा केली. अधिकाऱ्यांच्याकडून त्या ग्रामस्थांचं वाल्हा असेल, वाळूंज असेल, शिवरी असेल किंवा खळद असेल किंवा सासवड असेल, या सर्वांचं म्हणणं ऐकून घेऊन त्या अधिकाऱ्यामार्फत समजून घेतलं आणि अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. आज या ठिकाणी हे सगळं दौरा संपल्यानंतर पत्रकार परिषद आयोजित केली. पत्रकार बंधू या ठिकाणी आले, सर्वांचं मी पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वागत करतो. आपले काही माहिती घ्यायची असेल किंवा असेल तर आपण मनमोकळेपणाने विचारावं अशी आपल्याला विनंती करतो.
काय असेल तर विचारा. सांगा.
काही अं, सिद्धेश्वर मंगळ तो चंदन टेकडी आहे आणि बोरोटे कॉर्नर त्या ठिकाणी अं, आपण सतत अं, जे नऊशे पासष्टचे अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांना ते काही जे ऍक्सिडेंट झाले आतापर्यंत अं, माझ्या मी ज्या कव्हरेजला गेलो पंधरा ते वीस लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झालेला आहे. हे लोक फक्त ऐकतात परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. ते तर आज आम्ही ऐकले की त्याच्यावर तुम्ही चर्चा केली, परंतु या अधिकाऱ्यांनी पूर्ण साफ दुर्लक्ष केलं. जे अपघात होत आहेत त्या ठिकाणी सुद्धा ते संवेदना दाखवायला सुद्धा येत नाहीत किंवा कुठल्या प्रकारचं ते प्रपोजल मांडत नाही.
नॅशनल हायवेचा माझा नेहमीच संपर्क असतो. एकतर आपल्याला आठवत असेल नवले ब्रिजला आठवड्याला ऍक्सिडेंट व्हायचे. माननीय गडकरी साहेबांनी त्यांची एक एजन्सी आहे जी ऍक्सिडेंट प्रोन एरियाचा अभ्यास करते, तर त्याच्या थ्रू आता खूप म्हणजे जवळपास शून्यच असे नवले ब्रिजवर ऍक्सिडेंट होतात आता, कारण का तेव्हा आम्ही सगळ्यांनी मिळून खूप त्याच्यात काम केलंय. तसंच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सगळीकडे ऍक्सिडेंट होणार नाहीत याच्यासाठी एक ब्लूप्रिंट गडकरी साहेबांकडे आम्ही मागणी केली आहे. त्याच्यात हाही एरिया आहे आणि त्याच्यामुळे गडकरी साहेबांच्या ऑफिसच्या माध्यमातून ह्या सगळ्या ब्लूप्रिंटला आम्हाला जिथे जिथे अडचणी आल्या त्या त्या पॉकेट्समध्ये सुधारणा झालेली आहे, इथेही नक्की होईल.
अ, स्थानिक अ, ज्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, अ, पाटील मागील महिन्यामध्ये एक प्रेस आहे, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी, अ, जी निवडणूक आहे ती लढवायचं ठरलेलं आहे. परंतु सास पुरंदर तालुक्यामध्ये अ, जरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून जे काय अ, जे एक्सपोज करायला पाहिजे संघटनेच्या दृष्टिकोनातून जी माहिती तिथं जरा थोडंसं कमी पडतं, याच्यावर आपलं मत काय?
नाही, मी तुम्ही जे विचारलंय त्याची जरूर माहिती काढून मी पुढच्या आठवड्यात येईन तेव्हा नक्की तुम्हाला सविस्तर त्याची माहिती देईन.
आता आपण प्रत्येक दौऱ्यामध्ये येतात. एक सहा महिन्यापूर्वी जर पाहिलं तर तुम्ही विमानतळात ज्यावेळेस एक खळच्या महिलेचं ज्यावेळेस प्रोडक्ट पाहिलं तर तुम्हाला फार त्याच्याबद्दल एक अभिमान वाटला. तुम्ही त्यावेळेस दौरा निश्चित केला होता, पण तुम्ही नंतर अं, येऊ नाही शकला. आता पाठीमागच्या आठवड्यात तुम्ही तिथं जाऊन आला, भेट देऊन आला. हा एक प्रोजेक्ट तुम्ही पाहिला. असे अनेक अं, महिला आहेत की ज्या अं, गृह उद्योगाच्या माध्यमातून असे व्यवसाय करतात. तर ह्या महिलांसाठी एक चांगल्या प्रकारची बाजारपेठ त्या ठिकाणी उपलब्ध अं, नाही आणि त्यांना प्रॉपर जे मार्गदर्शन अं, मिळायला पाहिजे असे अं, प्रकारचं मार्गदर्शन मिळत नाही. अनेक संस्थांना अं, महिला अगदी लोणचं असेल किंवा इतर गृहोपयोगी जी वस्तू आहे ह्या तयार करतात आणि त्यांच्यापर्यंत देतात, परंतु त्यांना माफक दर मिळतो. म्हणजे तर त्या संदर्भात पुरंदर तालुक्यामध्ये भविष्यात एक महिलांसाठी एखादी काही बाजारपेठ निर्माण करण्याची किंवा बारामती लोकसभा मतदारसंघात असा काही प्रोजेक्ट आहे की महिला उद्योजक व्हाव्यात, त्यांच्या बाजाराला हमीभाव अं, जे प्रोडक्ट तयार करतात
ह्याचं मॅपिंग पूर्ण माझ्या मतदारसंघात मी ऑलरेडी केलेलं आहे. म्हणजे ज्या ज्या महिला इंटरेस्टेड आहेत त्यांना बिग बाजारशी आधी आमचा पूर्ण टायअप होता, नंतर बिग बाजार नंतर डीमार्ट बरोबर काम सुरू झालं, रिलायन्स बरोबर काम करतात. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात नाही, राज्यामध्ये यशस्विनी नावाची जी आहे, ह्याचा कुठला राजकीय विषय नाही, त्याच्या माध्यमातून रिलायन्स, डीमार्ट या सगळ्यांबरोबर आम्ही ऑलरेडी काम करतो किंवा मार्केटिंगला. अनेक वेळा असं काय होतं, लेबलमध्ये खूप फरक पडतो, त्यामुळे महिलांना काही ठिकाणी स्टॉल्सही दिलेले आहेत. आणि सातत्याने आम्ही केंद्र सरकारला सांगतोय की केंद्र सरकारच्या ज्या जागा आहेत, ज्या रिकाम्या पडल्या आहेत आणि महत्वाच्या आहेत, त्या त्यांनी बचत गटाला द्याव्या मार्केटिंगसाठी. हे वारंवार मी तर किती वर्ष मागणी करते.
तर ते होत नाही ना.
नाही, आता सरकारमध्ये आम्ही नाही ना दुर्दैवाने, त्याच्यामुळे मग सर-, सरकारमध्ये नाही तर आम्ही काय करू शकतो? तर मग रिलायन्स, डीमार्ट या सगळ्यांशी बोलून त्यांना तिथे आम्ही प्लॅटफॉर्म्स दिलेले आहेत.
नाही, पण ह्याचा आता तुम्ही जे सांगितलं हे प्लॅटफॉर्म आहे, परंतु अं, हा लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी इथं समन्वय कोण कोण येतात?
नाही नाही ऑनलाईन नाही नाही एक तर मी त्यांची तुम्हाला गाठ घालून देते, जे, जे हे काम करतात त्यांच्या एक पूर्ण टीम आहे आमची राज्यातच काम करणारी, जी बारामती लोकसभा मतदारसंघातही काम करते. प्लस त्या ह्या सगळ्यांचा व्हॅल्यू ॲडिशन ऑनलाईन खूप लोक आजकाल विकत गोष्टी घेतात. म्हणजे मुंबई पुण्यासारखे आता तुम्ही टू ब्रदर्स इंदापूरचे जर पाहिले असतील, त्यांचा सगळा बिझनेस ऑनलाईनवरच आहे. त्यांनी मार्केटिंग ठेवलंच नाहीये, त्यांनी पूर्ण ऑनलाईन केला आणि त्याचा प्रचंड बिझनेस वाढतोय टू ब्रदर्सचा. म्हणजे देशामध्ये टू ब्रदर्स इंदापूरचे आता सामान त्यांचं विकलं जातं. तर तेही आमच्या महिलांना कोचिंग करतायत. प्रत्येक तालुक्यामध्ये पाच महिलांना ऑनलाईन करून त्यांच्यासारखा बिझनेस कसा वाढवायचा.
आम- आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही पुरंदर तालुक्यात अशी एखादी कार्यशाळा घ्यावी, त्या सर्व लोकां ह्या लोकांना बोलवावं सगळ्यांना.
कार्यशाळा होतातच ना. जरूर, तुम्ही सांगा कुठल्या महिलांना इंटरेस्ट आहे, त्यांच्यासाठी स्पेशल कार्यशाळा जाऊ.
हा, कारण का आता एक आठ दहा आठ ते दहा दिवसापूर्वी सुनंदा वहिनी आल्या होत्या,
सुनंदा वहिनी घेतली ना,
हो, घेतातच ना वहिनी.
त्यांनी शिव शिवडीमध्ये आल्या होत्या, इतक्या महिला तिथं आल्या होत्या, इतके प्रोडक्ट्स त्यांनी आणले,
काळदरीला घेतली,
कृषी विज्ञान केंद्राच्या
परंतु हा
शिवडीला घेतली, काळदरीला घेतली,
माध्यमातून खूप होतं. तिथे आपले आहेत ना सगळे प्रोडक्ट, दिंडोरी जत्रेतच आहेत ना सगळे.
सभासद आहे ना. शिवरीला घेतली, काळदरीला घेतली, काळदरीला घेतली ना
काळदरीला घातले.
ऑलरेडी काम चालू आहे प्रसिद्ध.
ऐका ना, ऐका ना, हे सगळं होतंय,
पण त्याची प्रगती
प्रसिद्धी होत नाही म्हणे.
हे आमचं म्हणणं आहे की हे ताईंच्या माध्यमातून होतंय, हे आजपर्यंत लोकांच्या पर्यंत पोहोचलं नाही.
होते ना. नाही, हा खरं.
आपण स्पेसिफिक एक ऍक्टिव्हिटी घेऊ, स्पेसिफिक ऍक्टिव्हिटी घेऊ परत त्याची.
हे हे फार महत्वाचं आहे. नाही
याच्यामध्ये कसं आहे,
हे तिथं सगळे तुम्ही बोलवा, म्हणजे बिग बाजार असतील, वेगवेगळे असतील, आणि महिला त्या ठिकाणी हा
एखादा महिलांचा मेळावा
नाही नाही, हे जे दो टू ब्रदर्सचं इंदापूरची स्टोरी आहे ना, ही सक्सेस स्टोरी किंवा ही पण
ताई, विमानतळ आज छत्रपती संभाजीराजे विमानतळ होते, या ठिकाणी काही डिक्लेरेशन काही जमिनीचे मालक वगैरे त्यांनी स्वतः संमतीचे पत्र द्यायला सुरुवात केली. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या विमानतळाच्या बाबतीत काय भूमिका आहे?
आमची सातत्याने आम्ही विकासाच्या बाजूने आहोत, पण स्थानिक लोकांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊनच कुठलाही विकास व्हावा, मग रस्ते असू दे किंवा विमानतळ असू दे, स्थानिकांना दुखवून काही करू नका. सगळ्यांचा मान सन्मान घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन जो काही निर्णय सरकारने घ्यावा तो घ्यावा. ही आमची पहिल्या दिवसापासूनची भूमिका.
आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये आज जे सीताफळ सीताफळाचा सीझन आहे, आज सासवडची परिस्थिती बघितली किंवा दिवे बाजाराची परिस्थिती बघितली, या ठिकाणी श्रेयवादाची लढाई खूप चालली, परंतु शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सगळे जागेवरच आहे. त्यांना त्या चिखलामधला मालच न्यायला लागतोय. शेतकरी आलेले व्यापारी माल पाडून मागताय, त्यांचं नुकसान होतंय. याच्याकडे जे काही जे मंडळी आहेत त्यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे, याच्यावर तुम्ही बोला असं वाटतं.
म्हणून तर आम्ही काल आक्रोश मोर्चा केला नाशिकला, तो राज्यासाठीच होता की आमची मागणी आहे की महाराष्ट्रात प्रत्येक शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व्हावी आणि त्यांना नव्याने कर्जही दिलं पाहिजे सरकारने.
माननीय
काही पुरंदरच्या पूर्व भागात जाताना रेल्वे लाईन जे आहे त्या ठिकाणी रस्त्याचं रुंदीकरण अं, पूर्ण रस्त्याचं चालू आहे. रेल्वे लाईन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी अं, पूल जो आहे तो अतिशय अरुंद आहे. तर ज्या पुढच्या बाजूला जो रस्ता रुंदीकरण होतंय तो मोठ्या प्रमाणात होतंय. तर येणाऱ्या काळामध्ये तो रस्ता पुलाचं काम अं, मोठ्या प्रमाणात अं, गरज आहे.
वाढीव व्हायला होय
शेतकऱ्यांची मागणी आहे की हे रुंदीकरण वाढवावं किंवा पुलाची मा- वाढ करावी.
वाढी व्हायला पाहिजे. करू ना, हो करू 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 ना.
त्या संदर्भात काय?
कुठला असेल तर लोकेशन सांगा, तिथे जरूर करू.
पाठीमागच्या
ते काय होतं, नॅशनल हायवेचे अधिकारी येत ना, हे जरी असते किंवा कुठले अधिकारी हे आता ऐकतात मीटिंग मध्ये, हा म्हणतात सहा महिने आम्ही यांच्याकडे पाठपुरावा करतो, एकही काम झालं नाही. आता जे विषय मांडले हे सहा महिन्यापूर्वी पण त्यांच्याबरोबर स्थानिक आमदारांनी बैठक घेतली होती, त्यावेळेस हे सगळे विषय मांडले गेले होते, पण त्याच्यात एकही विषयाची पूर्तता झाली नाही.
चर्चा झाली.
आता पण ते सांगून गेले इथपर्यंत ठीक, पण पुढे त्याचं का काहीच होत नाही.
आपले इथले बरेचसे रस्ते पूर्ण झालेत पण ना, इथून बारा
कुठले रस्ते ऐका ना ताई, रस्ते पूर्ण झाले, परंतु त्या रस्त्यात इतर ज्या ह्या ज्या सांगतो ह्या इतर
छोट्या छोट्या ज्या स्थानिक अडचणी आहेत त्या
अनुषंगिक सुविधा आहे. अडचणी अडचणी.
हा आणि हा स्थानिक शेतकरी सांगणार आहे ना.
आपणच आठव नाही नाही पण आपण महिन्याला फॉलोअप घेऊ आता त्याचा, दर महिन्याला फॉलोअप घेऊ.
अं, ताई, अं, अं, सासवड पिसर्वे नायगाव अं, सुपा जो रोड आहे तो राजपती इन्फ्रास्ट्रक्चर बनवते, त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या पण काही प- पाठीमागच्या महिन्यामध्ये अं, त्यांनी मांडलं होतं की रस्ता बनवण्याची जे दर्जा आहे तो दर्जा एकदम खालावला आणि कुठल्याही प्रकारचं आता
कुठला?
सुपा हा रस्ता हा आता पलीकडे जातो.
सुपा अं, पाठीमागच्या महिन्यामध्ये अं,
तुम्ही मला सांगा कुठला, मी लगेच पत्र करते.
क्वालिटीच नाही.
अं, गौरवदादांनी आम्हाला बोलवलं होतं बातमीसाठी तिथे. तर अक्षरशः एवढी मी पण तुम्हाला पाठवलं तिथे.
तुम्ही मला फक्त बातमी पाठवा ना, मी लगेच करते त्याची इन्क्वायरी. हा, मग इन्क्वायरी लावते ना मी त्याची लगेच.
हा.
त्याच्या
परत पाठवा.
त्या त्या रोडवर काही एवढी अं, आता अशी परिस्थिती आहे, जर पाऊस मोठा झाला ना लोक जाऊ शकत नाही, एवढा चिखल आणि अं, म्हणजे क्रिटिकल प्रॉब्लेम तयार होतात विद्यार्थी आहे.
साईड पट्ट्या वगैरे आहेत ना ताई, प्रॉपर नाही आहेत आणि साईड पट्ट्या प्रॉपर केलेल्या नाहीत त्यांनी त्याच्यावरती.
मला
M S I D
सगळं साईड
सांगा ना,
C मध्ये येतं,
पट्टे घे.
मला सांगा कोणाचे.
त्यांचं डिपार्टमेंट वेगळं झालंय, त्यांचा
ना
आणि
माणूसच
नायगाव ते राजुरी या रस्त्याने मी चाललो होतो एक दिवस, दोन मोटरसायकली जाम झाल्या.
तो ते
खरं
हो जाम म्हणजे फक्त जाम, काम चालू
चालेल.
नाही, तेव्हाच आपण बातमी केली
चिखल, आणि मी
अरे
होती.
गाडी घेऊन गेलो.
मयूरला बोलवा लगेच आता, म्हणजे पत्र तयार करते मी लगेच.
हा,
हा.
नाही, मुरुम कमी माती जास्त वापर.
माती जास्त आहे आणि शंभर टक्के जे
मुरुम कमी वापरतो.
कोणी केलाय रस्ता?
जे इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे की जे
मी काय करायचं?
आपण दोन हजार तेवीस ला पत्र दिलंय, काम एकही काम झालं
प्र- जे क्रायटेरिया पाहिजे रस्ता बनवण्याचा तो अजिबात वापरत नाही.
अच्छा, महावितरणला सांगायचं.
नाही.
महावितरणकडे पैशाचा प्रॉब्लेम आहे, पैसेच नाही महावितरणकडे, तरी मी परत बोलते.
पैसेच नाही द्या. दोन हजार तेवीस पासून पुरंदरला एकही रुपया नाही दिला.
सासवड नगरपालिका आणि संगोली नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये
महावितरणचा फायनान्शियल प्रॉब्लेम खूप झाला.
हम्म.
अं, आता जे काही अं, मागच्या दोन महिन्यापासून अं, खेचाखेचीचं प्रकरण आम्ही बघतोय, बातम्या बघतोय, त्याच्यामध्ये अं, प्रत्येक जण म्हणतोय मी हे केलं, मी ते केलं. सासवड नगरपालिकेमध्ये जे मुख्याधिकारी कैलास चव्हाण आहेत त्यांच्याबरोबर आम्ही बसतो किंवा त्यांच्या काही कार्यक्रमाला आम्ही गेलो होतो, त्यावेळेस निव्वळ श्रेयवादाची लढाई आणि पक्षाचं अं, काही गोष्टी करण्याचं काम चाललेलं आहे. तर राष्ट्रवादीची भूमिका आपली काय असणार आहे नगरपालिकेमध्ये?
आमची विकासाची भूमिका आहे, पारदर्शक कारभार.
आम्हाला फ्लेवर नाही.
श्रेय नको आम्हाला, आम्ही कुठल्याही परिस्थितीपासून थोडं
आम्ही काम करत राहणारे लोक आहोत.
ताई,
ल- लांब राहून काम करतोय.
नाही, पाठीमागच्या मामा पाठीमागच्या हप्त्यामध्ये आपल्यावर एक पोस्ट आली होती की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा महाविकास आघाडी हे डिजिटल मीडियाकडे दुर्लक्ष करताय, हे बरोबर आहे का?
नाही,
ते मुद्दाम
होत असेल तर करेक्ट
दुर्लक्ष म्हणजे हा बघा, एक
केलेलं नाही
करू,
एक महत्वाचं सांगतो.
त्यांनी, चालू ते मुद्दाम झालं.
करेक्ट करू, करेक्ट करेक्ट
ठीक
मीडियाकडे आणि पत्रकार.
करू आम्ही, आम्ही करेक्ट करू.
नाही नाही आणि मागाशी वाबळे साहेब तुम्ही मागाशी सांगितलं की
हा.
हा, एक पत्र तयार
महाविकास आघाडी
हा.
करायचं आणि हे एक कडे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत काही भूमिका नाही. मागच्या आठवड्यामध्ये आम्ही एकत्रित मीटिंग घेऊन प्रेस नोट दिली होती आणि प्रेस नोट पेपरला बी आली होती. ती आलती का नाही मांडवकर? तुम्ही वाचलं नाही की आम्ही महाविकास आघाडी एकत्रित लढणार आहोत.
हा, हे एकला एक रोड आहे,
आज बी सांगतो, महाविकास आघाडी म्हणून आम्ही पुरंदर तालुक्यात अगदी स्वबळावर
रस्त्याचं कुठे आहे ती लिंक आहे? हा, रस्त्याची लिंक द्या.
नंबर आहे एम एस I D C
महाविकास आघाडी लढणार आहे.
ताई,
मध्ये बंपल वरनं
आता अं,
संतोष हा रस्ता आहे ना सासवड
त्यांना पत्र द्यायचे काय त्याबद्दल?
हे खूप दुर्दैवी आहे की सातत्याने सर्वसामान्य माणसाचा जो हक्काचा माणूस असतो तो तो नगरसेवक असतो, तो रोज त्यांच्या सुखदुःखात असतो. गेले कित्येक वर्ष महाराष्ट्रात इलेक्शन झालेलं नाही, त्यांनी कारभार झालाय, कोणी मालकच राहिलं नाही. दुर्दैव आहे की सगळी सत्ता आणि यंत्रणा सरकारच्या हातात आहे आणि पंचायत राज, सत्तेचं विकेंद्रीकरण जो विचार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी मांडला त्याच्या पूर्ण विरोधात आज राज्यात काम चालू आहे. खूप दुर्दैव आहे.
याच्यात ह्याचं एक कारण असं पण अं, असू शकतं की ह्या महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव जाणवतोय त्यांच्यात सध्या.